Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं हे पनीर सिक्स्टी फाईव्ह इतकं मस्त अगदी टेस्टी झालेलं आहे. बनवायला पण अगदी सोपं आहे, झटपट होणार आहे. हे स्टार्टर म्हणून करू शकतो किंवा आपण साईड डिश म्हणून सुद्धा बनवू शकतो. जर पाहुणे येणार असतील तर ही अशी डिश बनवा, सगळ्यांना खूप आवडेल. चला तर मग बघूया आपण हे पनीर सिक्स्टी फाईव्ह कसं बनवायचं आहे ते. टू फिफ्टी ग्राम मी हे पनीर घेतलेलं आहे. हे होममेड पनीर आहे आणि हे बनवायला पण अगदी सोपं आहे. त्याचा मी व्हिडिओ पण ह्यापूर्वी मी पब्लिश केलेला आहे, तिथे बघू शकता. त्याच्यासाठी आपण पनीर सिक्स्टी फाईव्ह करण्यासाठी हे असे मी छोटे क्यूबसारखे हे असे पीसेस करून घेतलेले आहेत. पनीर सिक्स्टी फाईव्ह बनवण्यासाठी हा आपण मसाला आहे तो घेतलेला आहे. हे मी दोन टीस्पून ला काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, पाव टीस्पून हळद, एक टीस्पून गरम मसाला, दोन टीस्पून हे आलं लसूण मी अगदी बारीक ठेचून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे. एक टीस्पून धने जिरे पावडर आहे आणि थोडी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतली आहे. आता हा सगळा मसाला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. सगळा मसाला आपण हा बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. ही दहा बारा मी कढीपत्त्याची पानं आहेत ती धुवून अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्याने छान असा कुरकुरीत असा आपला हा नाश्ता बनेल. सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. हे आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण पनीरचे पीसेस घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी एक छोटं लिंबू घेतलेलं आहे, ते पिळणार आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण दहीसुद्धा वापरू शकता, पण मी ह्याच्यामध्ये लिंबू पिळती आहे. आता मिक्स करूया. आता हे आपण चांगलं मिक्स करूया. थोडं कोरडं आहे तर आपण थोडंसं पाणी घालूया, म्हणजे त्याला छान कोटिंग होईल. अगदी एक टेबलस्पून पाणी घातले, मिक्स करूया. थोडंसं अजून पाणी घातलेलं आहे आणि अजून एक टेबलस्पून मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. आणि जसं आपण भज्यासाठी करतो तसं आपण हे करून घ्यायचं आहे. आपण बघू शकता थोडंसं असं हे सैलसरच आहे. आता हे आपण पाच मिनटं बाजूला ठेवूया आणि नंतर मग आपण हे डीप फ्राय करायचं आहे. डीप फ्राय करण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे.
आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक एक हा क्यूब जो आहे तो सोडूया. विस्तव आपण मध्यम ठेवायचा आहे. आता आपण हे लगेच उलट करायचं नाही आहे, थोडंसं ते ब्राऊन कलर होऊ दे, नाहीतर त्याचा मसाला निघू शकतो. आता उलट पण केलेला आहे. आता छान हे आपण गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घेऊया. आता छान गोल्डन कलर आलेला आहे, काढून घेऊया आणि अशा पद्धतीने आपण सर्व तळून घेऊया. आपलं पनीर सिक्स्टी फाईव्ह आता तळून तयार आहे. आता आपण ह्याला तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी पॅन गरम करायला ठेवला आहे. थोडं तेल घातलं आहे, तेल गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. थोडी मोहरी घातलेली आहे, थोडे जिरे घालूया. त्यानंतर थोडंसं आलं मी हे बारीक चिरून घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, थोडा कढीपत्ता घालूया आणि हे फक्त एक थोडंसं आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. विस्तव अगदी स्लो ठेवायचा आहे. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया, ती पण थोडीशी आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हे जे पनीर सिक्स्टी फाईव्ह बनवलेलं आहे ते घालायचं आहे. पनीर सिक्स्टी फाईव्ह घातल्यानंतर आपण थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळीकडे ह्याला तेल लागेल, तो मसाला जो आहे तडक्याचा तो लागेल. थोडंसं आपण टॉस करून घेऊया. थोडं आपण टॉस करून घेतलं आहे. थोडंसं गरम होऊ दे आणि त्याच्यानंतर आपण हे सर्व करूया. आता आपण हे सर्व आता आपलं हे पनीर सिक्स्टी फाईव्ह आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकं मस्त टेस्टी कुरकुरीत झालं आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.